नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे सहा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि आज आपण आजचा कापूस बाजार भाव पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही थंबनेल पाहिलाच असेल, कापूस बाजार भाव दहा हजारापर्यंत जाईल. तर होय, कापूस बाजार भाव दहा हजार आणि दहा हजारापेक्षाही जास्त जाण्याची शक्यता सध्या वर्तविता येते. कारणही तसंच आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की नक्की का कापूस जो आहे हा दहा हजाराच्या पार जाऊ शकतो अशी शक्यता आहे. अजून याच्यावर पूर्ण काही लागू झालेलं नाहीये किंवा पूर्ण बातमी जी आहे किंवा पूर्ण जे लॉजिक आहे हे काम तर करतंय, परंतु ते झालं पाहिजे, होण्याला महत्व आहे. परंतु तरीसुद्धा जी कंडिशन आता सध्या वेगवेगळ्या देशामध्ये आहे त्यामध्ये असं तर नक्कीच दिसतंय की कापूस बाजारभावामध्ये काही दिवसांसाठी का होईना पण बाजारभाव जो आहे हा कडाडणार आहे. तर जाणून घेऊयात आजचे बाजारभाव आणि का असणार आहे कापूस बाजारभाव दहा हजाराच्या आसपास. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, अगोदर जाणून घेऊयात की का दहा हजार कापूस होऊ शकतो आणि त्यानंतर आपण आजचे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. तर विशेष म्हणजे तुम्ही पाहिलं असेल की अमेरिका आणि भारत यांच्यामध्ये जे काही ट्रेड युद्ध सुरू आहे, ज्याच्यामध्ये टॅरिफ लावण्याचा विचार केला जातोय, तर याचा सरळ फायदा नक्कीच शेअर मार्केट असेल किंवा इतर गोष्टी असतील तर याच्यावर त्याचा उलट परिणाम होतोय. परंतु गठनमध्ये आपल्याला एक चांगली संधी त्या ठिकाणी मिळते. का तर सव्वीस टक्के टॅरिफ आपल्याला चीनवर लावता येतोय, ज्याच्यामध्ये जी काही आपण निर्यात करणार आहोत तर त्याच्यामध्ये आपल्याला रेट वाढतोय. थोडक्यात जर सांगायचं झालं तर जे काही आपण एक्सपोर्ट करतोय त्याच्यावर आपल्याला चांगला फायदा होणार आहे, म्हणजेच रेट वाढणार आहे. तर गठन जे आहे सर्वसाधारण आता पहा चोपन्न हजार दोनशे रुपयांवर आत्ताचं आपलं गठन आहे आणि हेच गठन सर्वसाधारणतः साठ हजार ते बासष्ट हजारापर्यंत जाण्याची शक्यता आहे. म्हणजे इथून साधारणतः अठराशे ते दोन हजार रुपये, म्हणजे सर्वसाधारण गठन जर दोन हजार रुपये जर वाढलं तर दोन हजार रुपये गठन वाढण्यामागं रेट सुद्धा दोन हजार रुपये वाढतील. म्हणजे हा जो आपल्याला अकोट बाजार समितीमध्ये दर पाहायला मिळतो याच्यात प्लस तुम्ही आणखी दोन हजार रुपये जर केले तर सर्वसाधारणतः दर होतो दहा हजार पाचशे रुपये एवढा. म्हणजे सरळ सरळ कापूस बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे आणि लवकरच हे युद्ध जे आहे, थोडक्यात ट्रेड युद्ध जे आहे हे सुरू होऊ शकतं आणि कधीही बाजारभाव उचलू शकतात. त्यामुळं थोडंसं ज्यांच्याकडे कापूस आहे त्यांनी आणखी थोडंसं थांबण्याचा प्रयत्न करा शक्यतो, यामुळे काय होईल की तुमचा फायदा शंभर टक्के होईल. बाकी हे एक अनपेक्षित आहे, याचा मलाही अंदाज नव्हता, परंतु जस ज्या पद्धतीनं ट्रेड वॉर सुरू होतोय त्या पद्धतीनं कापूस कापूस शेतकऱ्यांना त्याचा शंभर टक्के फायदा होईल. तर आजचा जो दर आहे, आजचा दर आपण जाणून घेऊया. तर आजचा दर आहे चोपन्न हजार दोनशे रुपये. सरासरी दर आहे स्थानिक बाजारपेठेमध्ये सात हजार चारशे रुपये आणि जिनिंग रेट आहेत आठ हजार चारशे प्लस आठ हजार पाचशे रुपयापर्यंत.
सर्वसाधारणतः जी ज्या ठिकाणी जिनिंग आहे अशा ठिकाणी आठ हजार ते आठ हजार प्लस आणि ज्या ठिकाणी जिनिंग वगैरे काहीच नाही आहे त्या ठिकाणी सात हजार चारशे ते सात हजार पाचशे एवढा दर आहे. बाकीच्या इतर राज्यांमध्ये सुद्धा सेम परिस्थिती आहे. आज काही मार्केट बदललेलं नाहीये, कारण इतर मार्केट जे आहे ते पूर्णपणे दबावामध्ये आहेत. त्यामुळे राजस्थान आहे त्याच स्थितीला आहे, मध्य प्रदेश, महाराष्ट्र सुद्धा त्याच स्थितीला आहे, कर्नाटक, तेलंगणा सुद्धा त्याच स्थितीवर आजच्या दिवशी आहे आणि गुजरात, पंजाब, हरियाणा हे सुद्धा आजच्या आहे त्याच स्थितीला आहेत. फरक फक्त एवढाच आहे की येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्याला मार्केट एकतर पूर्णपणे वाढून गेलेलं दिसेल किंवा आहे त्याच पोझिशनला दिसेल. मित्रांनो, अशाच कापूस बाजार भावाच्या माहितीसाठी आजच आपल्या ग्रीन गोल्ड चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.